आजचे राशिभविष्य मंगळवार सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलवर. आज तारीख आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार. आजचा दिवस हनुमानजी आणि मंगळ ग्रहाला समर्पित आहे. आजच्या दिवशी ग्रहांची नक्षत्रे तुमच्या राशीवर काय प्रभाव पाडणार आहेत, कुणाला आज नवीन संधी मिळतील आणि कुणाला आज आरोग्याची काळजी घ्यावी लागेल हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे प्रत्येक राशीची माहिती नीट ऐका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या दिवसाचे नियोजन हे नीट करता येईल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला विशेष एक मंगळवारचा उपाय सांगणार आहे जो तुमची सर्व संकटे दूर करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. मेष. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ऊर्जावान असेल. मंगळ तुमच्या राशीचा स्वामी असल्यामुळे आज तुमच्यात कमालीचा विश्वास जागेल. रखडलेली कामे तुमची आज वेगाने पूर्ण होतील. जमिनीच्या व्यवहारातून देखील तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. आज तुमच्यासाठी सावधानता, अतिउत्साहात कुणालाही वचन देऊ नका आणि शुभ रंग आहे लाल. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा कौटुंबिक सौख्य घेऊन येणारा दिवस आहे. घराच्या नूतनीकरणावर देखील फार मोठ्या प्रमाणावर आज खर्च होऊ शकतो. व्यापारात देखील प्रगती होणार आहे. मात्र भागीदारीत बोलताना पारदर्शकता ठेवा. संध्याकाळी एखाद्या समारंभाला उपस्थित राहण्याचे देखील तुमच्यासाठी योग आहे. सावधानता, खाणापिण्यावर नियंत्रण ठेवा, घशाचे विकार बळावू शकतात. मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस हा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. नोकरीत तुमचा कामाचा ताण वाढणार आहे, पण तुमचे कौशल्य पाहून देखील वरिष्ठ मात्र आज खुश होणार आहे. नवीन प्रकल्पाची जबाबदारी यामुळे तुमच्यावर येऊ शकते. जोडीदाराशी असलेले मतभेद संवादातूनच मिटणार आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदाराशी संवाद साधा. तुमच्यासाठी एक सावधानता, प्रवासात कागदपत्रांची योग्य काळजी घ्या. कर्क. कर्क राशीसाठी आजचा दिवस आर्थिक लाभाचा आहे. शेअर्स आणि सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी ही वेळ अनुकूल आहे. मुलांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर एखादी चांगली बातमी देखील मुलांसंबंधित कानावर येऊ शकते. सामाजिक कार्यात तुमची ओढ वाढणार आहे. तुमच्यासाठी एक सावधानता, जुन्या वादात पडू नका, मनशांती ढळू शकते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मान आणि सन्मानाचा असेल. तुमच्या नेतृत्व गुणांमुळे कठीण प्रसंगातही तुम्ही जोमाने मार्ग काढू शकता. परदेशात जाऊ जर तुमची इच्छा असेल तर परदेशात जाऊ इच्छिणाऱ्यांसाठी आजचा दिवस हा सकारात्मक बातम्या घेऊन येणारा ठरणार आहे. आता तुमच्यासाठी एक सावधानता, अहंकार टाळा, प्रिय व्यक्ती दुखावली जाऊ शकते.
कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज आरोग्याकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे, कारण पाठीचे किंवा सांध्याचे दुखणे डोके वर काढू शकते. कामाच्या ठिकाणी देखील गुप्त शत्रूंपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. मात्र कौटुंबिक जीवनात तुम्हाला शांतता मिळणार आहे. सावधानता, आर्थिक देवाणघेवाण करताना लेखी व्यवहार नक्की करा. तूळ. तूळ राशीसाठी आजचा दिवस हा फार मोठ्या प्रगतीचा काळ आहे. सर्जनशील क्षेत्रातील लोकांना आज नवीन संधी मिळू शकतात. जर इतर लोकांचे विवाह बाकी असतील तर विवाह इच्छुकांसाठी आज विवाहाचे देखील प्रस्ताव येऊ शकतात. मित्रांसोबतची भेट तुमच्यासाठी आज आनंददायी ठरू शकते. सावधानता, अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. वृश्चिक. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे आज तुमचे धाडस वाढेल. कठीण आव्हाने तुम्ही सहज पेलू शकाल. व्यवसायात विस्ताराच्या संधी मिळतील. स्पर्धा परीक्षेत बसलेल्या विद्यार्थ्यांना यश मिळणार आहे. आता तुमच्यासाठी सावधानता काय आहे तर घाईघाईत वाहन चालवू नका. वाहन चालताना हळूवार आणि शांतपणे चालवा. धनु. धनु राशीसाठी आजचा दिवस आध्यात्मिक प्रगतीचा आहे. धार्मिक ग्रंथाचे वाचन किंवा सत्संगात तुमचा वेळ आज जाणार आहे. जर तुम्ही नोकरी बदलाचे विचार मनात येत असतील तर बदलीसाठी आजचा काळ चांगला आहे. प्रलंबित आणि कायदेशीर कामं पूर्ण होतील. सावधानता, अति तिखट खाणे टाळा. मकर. मकर राशीसाठी आजचा दिवस हा मेहनतीचा असणार आहे. कामात अडथळे येऊ शकतात, पण तुमची चिकाटी तुम्हाला यश मिळवून देणारी राहील. जोडीदाराच्या आरोग्याची तुम्हाला यावेळेला काळजी वाटू शकते. आता तुमच्यासाठी जाणून घेऊया काय सावधानता आहे. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस जर तुम्ही टाळला तर तेच तुमच्यासाठी बरं राहील. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस हा खूपच आनंद घेऊन येणारा असा हा दिवस आहे. कारण नवीन घर किंवा वाहन जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर आज योग प्रबळ आहे. जर तुम्ही प्रेमसंबंधांमध्ये असाल तर त्यामध्ये नात्यांमध्ये आता गोडवा येणार आहे. जुन्या आजारातून देखील तुमची सुटका होणार आहे. सावधानता, दुसऱ्याच्या वाद्यात मध्यस्थी करू नका. मीन. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सर्जनशील असेल. तुमची एखादी कला लोकांसमोर येणार आहे आणि त्याचे देखील भरभरून कौतुक लोकांकडून होईल. जोडीदाराकडून एखादं सरप्राईज भेट देखील तुम्हाला मिळू शकते. आता तुमच्यासाठी एक सावधानता, आळस टाळा, संधी हातातून जाऊ शकते. तर मित्रांनो, हे होतं सहा जानेवारी दोन हजार सव्वीसचं राशी भविष्य. आता जाणून घेऊया आजचा विशेष उपाय. आज आहे मंगळवार, त्यामुळे हनुमानाला शेंदूर आणि चोला अर्पण करा. जर तुम्हाला शक्य असेल तर हनुमान चालिसाचे पठण करा. यामुळे तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील आणि मंगल कार्य देखील यामुळे सिद्ध होतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या राशीबद्दल अधिक सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्या सात जानेवारीच्या राशी भविष्यासह. तोपर्यंत धन्यवाद. शुभ दिवस.